हॅलो, हां या या लवकर, खूप घाई झाली आहे. गौराई आतमध्ये घ्यायच्यात सगळ्यांच्या. ताई आवरला का? हो हो झालं, ह्यांच्या घेतून येतो तुमच्याकडे. बडी आई आमच्या, हात हलवा तिथनं जरा. हां <laughs> हो मी पोहोचले. छोटी लक्ष्मी इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
अगं बाई कसं हसते, कसं हसते.
अगं बाय बाय बाय.
अगं बाई अगं बाई. हां. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे ज्येष्ठा गौरी आवाहन, म्हणजेच गौरी येतात आज आपल्याकडे. तर प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते, तशीच आमच्याही गावाची पद्धत वेगळी आहे. प्रत्येक सण प्रत्येक गावी साजरा केला जातो, पण प्रत्येक गावाची पद्धत वेगवेगळी. जसे गणपती येतात, विसर्जन होतं, तर त्याचीही पद्धत वेगवेगळी असते, तसेच याचीही पद्धत वेगवेगळी आहे गौरी आतमध्ये आणण्याची. आणि त्याचाही मुहूर्त असतो, मुहूर्त दिवसभर असतो ॲक्च्युली. राहुकालमध्ये फक्त तुम्ही घेऊन येऊ शकत नाही आतमध्ये, आणि काही ग्रहण वगैरे असेल तर, नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही घेऊन येऊ शकता. आता पहिल्या बायका रानोमाळी कामाला जायच्या, त्यामुळे त्या घरी आल्यानंतर संध्याकाळी उतरंडीवर बसवायच्या. आता उतरंड माहीत असेल तुम्हाला. ज्येष्ठा गौरींची एक कथा आहे. ती कथा म्हणजे एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो त्याला अठरा विश्वदारिद्र्य असं होतं. तर तो जिथे भिक्षा मागायला जायचा त्याला भिक्षा मिळत नसे. आता ते त्याचे कर्म असतील मागील जन्माचे किंवा काही असेल, तर त्याला भिक्षा पुरेशी मिळत नसे. भिक्षा पुरेशी न मिळाल्याने एक वेळचंही जेवण त्यांना व्यवस्थित मिळत नसे. तर वर्षाचा आपला <clears throat> सण जो ग गौरी गणपती आहे, तर तो सण जवळ येतो. पण आपली ऐपत नसल्यामुळे ब्राह्मणाला थोडे प्रश्न पडतात की आपण गौरी गणपती आणावेत की नाही, कारण त्यांना गोडाधोडाचं जेवण द्यावं लागतं. देव घरी आणणार, मग त्यांना व्यवस्थित नैवेद्य मिळेल की नाही, हे बरेच प्रश्न होते. म्हणून ते असा निर्णय घेतात की आपण नाही बसवायच्या गौरी या. तर मग ज्या दिवशी गौरी गणपती येतात त्याच दिवशी अगदी ढोल ताशाच्या किंवा त्यावेळी वाजत गाजत घेऊन यायचे. तर त्यांच्या घ ब्राह्मणाच्या मुलांना खूप ते आवडतं आणि ते आईला जाऊन बोलतात की आई आई आपण पण गौराई बसवूया ना. पण आई सांगते मी बसवेन, पण त्यांचा जो नैवेद्य आहे ते बाबांना सांग घेऊन यायला, मग मी लगेच गौरी बसवते. मग मुलं बाबांकडे म्हणजे त्या ब्राह्मणाकडे जातात की आपण गौरी गणपती बसवूया. पण ब्राह्मण मुलांची समजूत काढतात आणि मग त्यांना खूप बरेचसे प्रश्न पडतात. मग मा दिवस मावळतीला ते नदीच्या दिशेने निघतात, काहीतरी विचार करून निघतात ते नदीच्या दिशेने. मग त्यांना रस्त्यात एक म्हातारी आजी भेटतात, मग ते विचारपूस करतात. मग ब्राह्मण आपली सगळी परिस्थिती सांगतो की माझं असं असं एवढी काही परिस्थिती नाही आहे, पण मुलं म्हणतायत बसवायच्या गौरी, पण माझी तेवढी ऐपत नाही आहे. मग ब्राह्मण पण त्यांची विचारपूस करतात. मग दोघांचं बोलणं चाललं होतं. मग ब्राह्मण त्यांना म्हाताऱ्या आजींना घरी घेऊन जातात. मग घरी घेऊन जाताना तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे जेव्हा त्या घरात प्रवेश करतात अक्षरशः त्यांची सगळे उतरंडी वगैरे सगळ्या धनधान्याने भरून जातात. म्हणजे ते लक्ष्मीच असतात, लक्ष्मीचंच रूप येतं ते त्यांच्या घरी, गौराईचं रूप. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री झोपताना सांगतात उद्या मला असा असा नैवेद्य पाहिजे. मग ब्राह्मण सकाळी लवकर उठतात, भिक्षेसाठी जातात. त्या दिवशी त्यांना भरपूर भिक्षा, गोडाधोडाची सग भिक्षा मिळते. मग छान त्या आजींना गोडाधोडाचा नैवेद्य, त्यांना जे आवडतं ते केलं जातं. मग लगेच दुसऱ्या दिवशी रात्री, आदल्या दिवशी रात्री झोपताना सांगतात मला उद्या खिरीचा नैवेद्य पाहिजे. तर ब्राह्मण बोलतात की <clears throat> खिरीचा नैवेद्य मी कसा देणार, कारण माझ्याकडे दूध नाही, काही नाही. तेव्हा मग त्या म्हाताऱ्या आजी बोलतात की तू आहे ना क तुझ्या घराच्या बाजूला खुंट्या रोवून ठेव, तुला जेवढे गुरंढोरं किंवा गाई म्हैशी पाहिजे असतील तेवढ्या खुंट्या रोवून ठेव, संध्याकाळी बरो आणि संध्याकाळी तू हाक मार, ज गौर गाईंना आणि म्हैशींना हाक मार. तसं तो ब्राह्मण करतो आणि खरोखर जेवढ्या खुंट्या रोवलेल्या आहेत तेवढ्या खुंट्यांना गाई म्हैशी असतात. मग दुसऱ्या दिवशी खिरीचा नैवेद्य केला जातो, देव बोळवला म्हणजे देवीला बोळवलं जातं. मग त्या निघाय जायला निघतात तेव्हा मग ब्राह्मण म्हणतो की आता तुम्ही निघालाय, तुम्ही आल्यापासून माझ्या घरात खूप भरभराट झाली, खूप लक्ष्मी आली, पण हे माझं असंच कायम राहण्यासाठी मी काय करू? मग तेव्हा त्या सांगतात की तू दरवर्षी अशाच म्हणजे गौरी स्थापन कर, आता तुझी झाली आहे परिस्थिती गौराई आणण्यासारखी, तर तू हेच पुढे चालू ठेव. तर तो ब्राह्मण सा म्हाताऱ्या आजींनी सांगितल्याप्रमाणे तेच पुढे चालू ठेवतो. तर ही अशी थोडीशी शॉर्टकटमध्ये कथा आहे. तर आमच्या इथे कशा गौराई आणल्या जातात तर तुम्ही बघाल त्यांना छान, आणि ते जे समोर ताटात दिसतंय ते फुलोरा आहे, तर फुलोऱ्याने धुपवल्या जातात आणि मग गौरी आतमध्ये घेतल्या जातात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला डोक्यावर दिसेल भोपळ्याचा कळा आहे, तो भोपळ्याचा कळा ताटात आम्ही काढून ठेवतो. मग त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फुलोरा आणि मंगळसूत्र आणि सगळ्या झाडून बायका येतात आजूबाजूच्या जेव्हा गौराई आतमध्ये घ्यायच्या आहेत तेव्हा. आणि तेव्हा अगदी लहानांपासून मोठ्यांच्या पाया पडावंच लागतं, सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावे लागतात. अगदी छोटी मुलगी असू देत किंवा आपल्यापेक्षा वयाने किंवा मानाने मोठी असू देत, सगळ्यांच्या कंपल्सरी पाया पडायचंच. तेव्हा एक खूप बायकांना वेगळा आनंद असतो की ही आज माझ्या पाया पडणार. सण म्हटलं की मजा मस्ती आले, सगळे एकत्र येणं आलं, तर ह्याच्यासाठी हे सगळे सण एक त्याचं पण आपण एक हे कारण म्हणू शकतो. पहिलं तर खूप बायकांना एकदम म्हणजे जाच असायचा किंवा घरातून बाहेर पडण्याची परवानगी नसायची, सर तर त्यामुळे ह्या एका म्हणजे सणामुळे हे बायका एकत्र यायच्या. पण आता परिस्थिती वेगळी आहे, पण छान आहे, कालानुरूप सगळे बदल घडत आहेत, चांगले बदल घडत आहेत, वाईटही घडत आहेत, पण तुम्ही चांगलेच बदल अंगीकारा हे मी सांगेन तुम्हाला. आणि आता हे जवळजवळ सकाळपासून हे सातवी किंवा आठवं घर आहे ज्याच्यात आम्ही गौराई <laughs> घरात घेत आहोत. म्हणजे असे क्रमाक्रमाने आम्ही सगळ्यांच्या गौराई घरात येत घेत येतो आणि घरात घेऊन आल्यावर मग नंतर हां मा दागिने, साड्या का किंवा काही डेकोरेशन राहिलं असेल, काही अलंकार घालायचे राहिले असेल ते नंतर आम्ही बघतो. पण अगदी मुहूर्तावर आम्ही पहिलं सगळ्यांच्या आतमध्ये घेऊन ठेवतो गौराई. आणि इथे एक हे आहे की आपल्या मेन मोठे हे मुकुट आहेत ते तर आहेतच, पण त्याच्याबरोबर अगदी छोट्या तुम्ही बघाल प्रत्येकाच्या परातीत दिसतील तुम्हाला त्या अगदी छोट्या चिखलाच्या या गौराई आहेत, या मानाच्या गौराई आहेत. तर या गौराई आपण जेव्हा गणपती विसर्जन करतो तेव्हा त्या गौराई विसर्जन कराव्या लागतात. तर ही गौराई पण तुम्हाला कंपल्सरी असते, ही निऱ्यामध्ये पूजावी लागते याच्या गौराईंच्या.
चांगले दीड दोन लाख होते, मग पार्टी द्या आम्हाला. ओके.
हां, आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि सारखे सारखे व्हिडिओ बघा.
सध्या किती आहे? नाही नाही, आता किती आहे सध्या तरी?
नमस्कार
आम्हाला आम्हाला दाखव काय करायचं असतं, आम्हाला माहितच
माझे व्ह्यूज झाले एक लाख.
हो, ते तेच मला बी कळना झाले.
नाही.
मी करते ते अंगठा आहेत का नाही, त्यालाच दाबते सारखी, त्यालाच दाबते.
नक्की आम्ही बघतोय आणि आमच्या नुसतं हे करतोय, लाईक
नाही, अंड्याला
नक्की काय
करतोय, पण ते कळना झालंय
करायचं आहे ना.
कळना झाले.
ए नाही, अंड्याला करायचं ना लाईक.
काय नाही.
लाईक करायचं, पण तो व्हिडिओ आहे ना पूर्ण बघायचा. नकळतेपणे होत असेल तर नक्की हे थोडंसं परखून बघा की तुम्ही तुमच्या गौराई कुठल्या दिशेला तोंड करून बसलेले आहेत, कारण तेही खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर देवाचं एवढं सगळं करत असाल, त्यांचं आव्हान म्हणजे हे खरंच खूप कठीण काम आहे. आणि हे तुम्ही एवढा सगळा घाट मांडत असाल आणि शेवटी तुमच्या गौराईंची तोंडं जर आमची आजी बोलायची राकेशमुखी, म्हणजे त्या दिशेला जर असतील तर काहीही फायदा नाही, तर तुम्ही खूप चुकीचं करताय. तर ते थोडंसं आवर्त घ्या महिलांनी, नाहीतर आणि डेकोरेशन पाहिजे असं करा, छान त्यांची हौस मौस करा गौराईंची. आणि खरंच मी बघितलेलं आहे खूप तऱ्हेतऱ्हेच्या साड्या, तऱ्हेतऱ्हेचे दागिने किंवा हेअरस्टाईल, आता खूप छान छान असे दागिने पण छान येतात. आणि आता तुम्हाला ते बिंदी वगैरे अडकवायला पण असं छानसं करून मिळतं, ते लावून देतात कुंभार. आणि कानातही घालायला छान छान तऱ्हेतऱ्हेचे कानातले मिळतात. पहिला कसे असायचे चिखलाचे, त्यालाच अटॅच कानातले असायचे, त्यामुळे ते बदलता यायचे नाही, जसे माझ्या गौरीचे आहेत. आणि मला ते माझ्या गौरींचे पाठीमागे कमान आहे, त्या कमानीवर व्यवस्थित पदर राहतो, त्यामुळे मला कमानीच्याच गौराई आवडतात. आणि त्यांना चिखलाच्याच ते अंगचेच हे असतात बिंद्या, बिंदल्या आणि कानातले. जर तुम्ही माझे ग गौराईंचे मुकुट बघितले तर तुम्हाला ते दिसतील व्यवस्थित. तर तशाच मला आवडतात. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. आता तर खळीच्या वगैरेही येतात, तर छान आहेत त्या.
आता कालानुरूप बरेचसे बदल घडून आलेले आहेत. मी जसं मगाशी बोलले तसं पहिल्या गौराई उतरंडीवर बसवायच्या बायका, नंतर ते याचे स्टँड आले, लोखंडी स्टँड आले, मग स्टँडला साडी गुंडाळून त्याला आडव्या काठ्या बांधून त्याच्यावर नेसवायचे. आता परत पाठीमागे थोडे वर्ष पाठीमागे गेलात तर चिखलाच्या बॉड्या आल्या, मग ते ब स्टँडवर लावून मग त्याच्यावर नेसवायच्या साड्या. आता तर पूर्ण फुल बॉडी तुम्हाला विकत मिळते, फक्त साडी नेसवायची असते. तर असंही आहे. आणि डेकोरेशन म्हणाल तर खूप वेगवेगळे आणि चांगले चांगलेही असतात डेकोरेशन, आणि काही नको असलेलेही डेकोरेशन असतात असंही मी सांगेन. कारण भलतंच काहीतरी म्हणजे चांगलं दाखवण्याच्या नादात भलतंच काहीतरी होऊन जातं. तर असं नको आहे आपल्याला. आपल्याला आपल्या संस्कृतीला धरून किंवा आपल्या परंपरेला धरून असं काहीतरी डेकोरेशन करा सगळ्यांनीच. आणि अगदी दक्षिणमुखी किंवा उत्तरमुखी अशा बसवू नका गौराया, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितल्यात गावी डेकोरेशन करण्याच्या नादात किंवा छान असं बसवण्याच्या नादात ते म्हणजे ते ब जाणून बुजून नाहीत करत, पण ते न कळतपणे होऊन जातं. ते कळत नाही त्यांना की आपल्या गौराया उत्तरमुखी आणि दक्षिणमुखी बसलेल्या आहेत, जे की पूर्व पश्चिम अशा बसल्या पाहिजेत. कारण तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा पण आपण देवाचं काही कार्य करत असू ते उगवतं मावळतं म्हणजे पूर्व पश्चिम असंच आपण तो विधी करतो, तर तसंच झालं पाहिजे. पण मी बोलले तसं की बरंच आता ते काळाच्या ओघात किंवा काळानुरूप करण्याच्या नादात हे अवलोकन हे मुद्रा
दोन तीन दिवस लक्ष्म्या दोऱ्यावर.
आले आले गौराय कुणाच्या पायी, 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 आमच्या शोध जगदी येऊ द्या.
हिऱ्या मोत्यांच्या पायी, हळदी कुंकवाच्या पायी, घरधान्याच्या पायी, मुला बाळांच्या पायी, मोत्या पवळ्यांच्या पायी,
आले आले गौराय कशाच्या पायी, आले आले गौराय कशाच्या पायी, आले आले गौराय कशाच्या पायी, आले आले गौराय कशाच्या पायी, आले आले गौराय कशाच्या पायी, आले आले गौराय कशाच्या पायी, कशाच्या पायी.
हिऱ्या पवळ्याच्या पायी, घरधान्याच्या पायी, मुला बाळांच्या पायी, हिऱ्या मोत्यांच्या पायी, धनधान्याच्या पायी, हिऱ्या मोत्याच्या पायी, घरधान्याच्या पायी.
झालं. आता देवापाशी उठव.
हे केलेलं आहे ना ग, केलेलं आहे ना हे गळ्यातलं.
हो,
नाही चाललंय इथे. देव बघा गौराई आमचे कसे आहे.
काकू या. तोंड कर.
आल्या आल्या गौराय कशाच्या पायी.
स्वयंपाकघर थांबा, स्वयंपाकघर धुतलं नाही बरं का.
कधी पण देवापाशी गौरी.
स्वयंपाकघर बघितलंय, तुमचा आशीर्वाद राहू द्या स्वयंपाकघरावर.
देवापाशी ठेवा. तिथे तिथे ठेव.
बाहेरच्या बाहेर
देवापाशी ठेवा.
ते ताट पण नाहीतर हे स्टू स्टूलवर
आतल्यात जाणार
नको नको, तिकडे तोंड करून ठेव.
मागे फिरवलं खाली असू दे की ताई. ती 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 नाही.
अरे त्याच्या पण ए तुपती तिकडे तोंड करून ठेव देवापाशी.
नाही पाणी येत असलं.
तिकडं नाही, इकडंच करू द्या
हा तिकडे ठेवा. नाही परत बसवायला लागतील ना.
जास्त मोठा आला ना तर थोडस तेवढंच येतं तिथनं, नाही.
देवापाशी ठेवायच्या, मग परत देवा इकडे फिरवायचं. तुम्हाला साड्या नेसवायला जागा ठेवा आणि जरा हे ठेवा तिथंच खालीच.
देवाकडे नको ठेवतो.
बाकी नाही कुठं पाणी. पुन्हाही पाऊस आला तर मग
खाली बसू, खाली बसू.
मुद्रा साखर.
गौराईंना आत घेतल्यानंतर हळदी कुंकू दिल्यानंतर प्रसाद काय असतो तर फक्त साखर असते.
पुढच्या वर्षी
पण त्या साखरेतच एवढा गोडवा आणि सगळ्या बायका एवढ्या खुश असतात.
असं आहे आहे.
असं नाही की तुमचे पेढे, म मलाई मिठाई किंवा आणखी दुसरी
वाकवायची नाही.
माझी मी पळवतच केली.
मिठाई पाहिजे असं काही नाही. फक्त हे चार क्षण असतात ना आनंदाचे, तेच हवे हवेसे असतात सगळ्या बायकांना.
माझी मी पळवत नेली. शेणचा म्हणून
आणि इथे मी पाया पडल्यानंतर सगळ्यांनी मला माझ्या यूट्यूबच्या चॅनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या.
जावेचं प्रेम. आशीर्वाद द्या बाबा गरीबाला.
ते तुम्हाला थोडासा संवाद पुढे ऐकायला मिळेल की माझा चॅनल मोठा होऊ दे किंवा
भरपूर श्रीमंत व्हावं मग आता. श्रीमंत नको असं छान.
खूप मोठी हो,
बरंच काय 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 काय. तर ऐका तुम्ही पुढे
झाली म्हातारी आता किती
मोठी हो, मोठी
नक्की.
जाडी.
गाडी नाही, प्रगती तुझी.
नव्हे, चांगले युट्यूबचे हे होते.
हा.
हा, हे वाढू दे काय फॉलोअर्स वाढू दे हो, दोन दीड लाखांनी चांगले, म्हणजे पेमेंट चालू होईल तुला.
हो.
पेढे घेऊन ये आणि नंतरच्या वेळेस आम्हाला परत पार्टी पण दे.
आम्ही चार पाच घरातल्या गौराई बसवून आलो आहे, अजून चार पाच घरातल्या बसवायच्या. गौराई बसवायच्या म्हणजे साडी वगैरे नेसून झालेली आहे ऑलरेडी त्यांना. मेन काम असतं ते मुकुट तुमचा व्यवस्थित बसला आहे की नाही किंवा व्यवस्थित बसतो आहे की नाही, म्हणजे खूप खूप महत्त्वाचं काम आहे ते. आणि ते दरवेळी माझ्याकडे येतं, कारण मुकुट बसवायला काही बायका खूप घाबरतात. घाबरण्याचं कारण असं की मुकुट बसवताना म्हणजे पडू नये किंवा तो व्यवस्थित बसला पाहिजे, हलला नाही पाहिजे. तर त्या बाबतीत मग मला ते ते काम मला करावं लागतं पुढे होऊन. तर ते काम चालू आहे. तर बऱ्याच घरांमध्ये झालेलं आहे मुकुट बसवून. आणि ज्या बायकांना अडचण आहे, एक दोन बायकांना आहे, म्हणजे अडचण म्हणजे काय, आपलं ऋतुचक्र. तर ऋतुचक्र ज्यांचं चालू आहे मग त्यांच्या घरात आवर्जून मग मी जाऊन बसवलेले आहेत गौराई आणि मुकुटही बसवलेले आहेत त्यांचे. तर आमच्या झालेले आहेत चार पाच घराच्या गौराई बसवून झालेले आहेत. आता जेवणार, अजून दोन घराच्या बस तीन घरांच्या बसवायच्या. तर जसं मी सांगितलं की ज्यांचे ऋतुचक्र चालू आहेत किंवा अजून काही दुसऱ्या अडचणी असतील तर त्यांच्या गौराई बसवण्याचं काम माझ्याकडे आलेलं. मुहूर्त पूर्ण दिवसाचा असल्यामुळे ज्याला जसा वेळ मिळेल, कोण कामाला जाणार होतं, कोण कुठे जाणार होतं, तर जसे येतील जसे बसवत होते तसं हे. आता तुम्हाला माहिती असेल, उदाहरणार्थ दोन सख्या बहिणी आहेत, पण दोघींना पण आवरायला एकीला जास्त वेळ लागतो, एकीला कमी वेळ लागतो. तर तसंच आपल्या गौराईंचं असतं. कोणी गौराईला साडी वगैरे नेसवत असेल किंवा तयार करत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कुठल्या गौ तुमच्या गौराईंना एखाद्या गौराई एखाद्या गौराईचं लवकर आवरलं आहे, एखाद्या गौराईला तयार करायला वेळ लागलेला आहे, किंवा एखादी गौराई हसरी दिसते. जसं हळदी कुंकू असतं, ज्या दिवशी हळदी कुंकू असतं त्या दिवशी एकदम गौराई प्र प्रसन्न दिसतात आणि ज्या दिवशी जाणार त्या दिवशी त्यांचा खरंच कोणी मानो न मानो खरंच त्यांचे चेहऱ्याचे रंग उतरलेले असतात अक्षरशः.
गौराय गौराय कशाच्या पायी,
सुख समृद्धीच्या पायी.
गौराय गौराय कशाच्या पायी, हळदी कुंकू. गौराय गौराय कशाच्या पायी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
तुम्ही तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा मला की तुमच्या गौराई कशा दिसतात किंवा तुम्हाला काय चांगला अनुभव आला. जसं की हळदी कुंकू असतं तर तुम्ही हळदी कुंकू ठेवता का झाकणाखाली, कारण आमच्या इथे ठेवतात आणि त्याच्यावर बोटांचे ठसेही उठलेले दिसतात. आता खळीच्या गौराई मी बोललेली त्या या खळीच्या गौराई छान दिसतात. तर प्रत्येकाची हौस आहे आणि तुम्ही हौसेने छान उत्साहात सणवार साजरे करा आणि आपल्या पुढच्या पिढीलाही ते द्या. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.